आणि आता बातमी आहे 26/11 हल्ल्यासंदर्भात. 26/11 हल्ल्याला 16 वर्ष पूर्ण झाली आहेत. राज्यपाल त्याचबरोबर मुख्यमंत्री eknath shinde, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी म्हणजेच devendra fadnavis आणि ajit pawar आदरांजली वाहिलेली आहे. 26 नोव्हेंबर 2008 रोजी मुंबईत दहशतवादी हल्ला करण्यात आला होता आणि आज या हल्ल्याला 16 वर्ष पूर्ण झाली आहेत. आणि इतक्या वर्षानंतर सुद्धा या दिवसाची आठवण अंगावर शहारे आणि डोळ्यात पाणी आणतं आणि आज हा दिवस आठवून देशवासीय थरथर कापतायत. तर आज या हल्ल्याला 16 वर्ष पूर्ण झालेली आहेत. मुख्यमंत्री eknath shinde आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून, राज्यपालांकडून, त्याचबरोबर राजकीय नेत्यांकडून शहीदांना, हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यात येते. त्याचबरोबर मानवंदना इथे देण्यात आलेली आहे.
आज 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 असे अनेक जे आमचे 26/11चे शहीद आहेत त्या सर्व शहीदांचं नमन करण्याचा हा दिवस आहे, त्यांची आठवण करण्याचा दिवस आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या सगळ्यांना निर्धार करण्याचा देखील दिवस आहे की पुन्हा कधीही मुंबईमध्ये आणि आमच्या देशामध्ये अशा प्रकारचं जी घटना आम्ही कधीच होऊ देणार नाही.